seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की डीप डिप्रेशन गुजरातवर अजूनही आहे आणि उद्या याचं आसना नावाचं चक्रीवादळामध्ये रूपांतर होऊन ते अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे तशा प्रकारची हवामान खात्याकडून आता घोषणा करण्यात येते. आज ही घोषणा होऊन उद्या त्याचं डिक्लेरेशन होईल असा अंदाज आहे. बंगालच्या उपसागरात आपण एक कमीदाब तयार होईल अशा प्रकारचा अंदाज व्यक्त केला होता आणि त्या संदर्भात सुद्धा हवामान खात्याकडून आज डिक्लेरेशन आलेलं आहे. त्यामुळे दोन्हीही सिस्टम जेव्हा तयार होतात तेव्हा यामध्ये महाराष्ट्र येतो आणि दोन सिस्टमच्या मध्ये महाराष्ट्र आल्यामुळे आता आज उद्यापासून महाराष्ट्रात विरळ स्वरूपात पावसाला सुरुवात होईल. आजही काही विभागात अतिशय तुरळक पाऊस सुरू झाला आहे. उद्या याचं प्रमाण वाढेल आणि दिवसेंदिवस आता महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण वाढत जाणार आहे. आपण या उपग्रहीय छायाचित्रामध्ये बघतो की साधारण उद्या आसना नावाचं चक्रीवादळ गुजरातच्या दरम्यान तयार होण्याची शक्यता आहे. तर बंगालच्या उपसागरामध्ये एक नवीन कमी दाबाला आता सुरुवात होते आहे. त्यामुळे महाराष्ट्रावर याचा परिणाम काय होणार याविषयी आपण माहिती घेणार आहोत. जी एफ एस मॉडेलचा जर अंदाज बघितला तर विदर्भामध्ये उद्या तीस तारखेला पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. मराठवाडा आणि विदर्भ असं पावसाळी वातावरण एकतीस तारखेला सुरू होईल. एक तारखेला देखील मराठवाडा आणि विदर्भातच पाऊस सध्या जी एफ एस मॉडेल दाखवत आहे. जी एफ एस मॉडेलचा अंदाज थोडा बदलला आहे. छत्तीसगड, मध्य प्रदेश असं वादळी परिस्थिती जाण्याची शक्यता जी एफ एस मॉडेल दाखवू लागलं आहे. तीन तारखेला मात्र संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात या वा कमी दाबाचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. साधारण चार तारखेला देखील आपण नजर टाकली तर छत्तीसगड, मध्य प्रदेश असाच त्याचा प्रभाव दाखवला जातोय. आपण तीस तारखेला स्कायमेटचा अंदाज बघितला तर मराठवाड्याचा दक्षिणी भाग आणि पूर्व विदर्भात पावसाळी अंदाज दिलाय. कोकणात हलक्या सरींची शक्यता दाखवली आहे. पुन्हा आपण बघतो की मराठवाडा, विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण एकतीस तारखेला स्कायमेटने वाढण्याचा अंदाज दिला आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार एक तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात कमी दाबाचा प्रभाव दाखवण्यात येतोय. कमी दाबाचा प्रभाव दोन तारखेलाही कायम राहण्याची शक्यता आहे.
पर्जन्य छायेचे भाग सोडला तर उर्वरित महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा पावसाचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास चार तारखेपर्यंत पावसाळी परिस्थिती कायम राहील. ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार विदर्भ मराठवाड्यामध्ये उद्याच तीस तारखेला पावसाळी वातावरण सुरू होईल. एकतीस तारखेला मरा मराठवाडा आणि विदर्भाच्या दक्षिणी भागात पावसाळी प्रमाण वाढेल. एक तारखेला मराठवाडा विदर्भात मोठं पावसाळी क्षेत्र राहण्याची शक्यता आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वादळी प्रभाव हा मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र असा दोन तारखेला राहण्याची शक्यता आहे. तीन तारखेला देखील ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने बहुतांश महाराष्ट्राच्या भागात मोठं पावसाळी क्षेत्र दाखवलं आहे. चार तारखेला अतिवृष्टीची परिस्थिती उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि नाशिकच्या काही विभागात या मॉडेलने म्हणजे ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने दाखवली आहे. या मॉडेलमधील अंदाज आपण बघतो तर साधारण गुजरातवरील डिप्रेशन आता चक्रीवादळात रूपांतरित होणार असून त्याचं नाव आसना असं असणार आहे. तर विशाखापट्टणमच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत आहे, ज्याचा परिणाम महाराष्ट्रावर तयार होणार आहे. त्यामुळे एकूणच पुढील कालावधीमध्ये जे साधारणपणे तीन चार तारखेपर्यंत काय परिस्थिती निर्माण होईल याची एक अपडेट आपण या माध्यमातून घेणार आहोत. कारण महाराष्ट्रावर किती परिणाम होईल आणि हा पाऊस कधी उघडेल या दोन्ही प्रश्नाचं उत्तर आपल्याला यामध्ये शोधायचं आहे. महाराष्ट्रावर हा नेमकी कमी दाब येईल का, यामध्ये काही बदल झाला आहे का, हेही आपल्याला बघायचं आहे. तर सध्याच्या वातावरणानुसार थोडा विदर्भावर याचा अधिक परिणाम या मॉडेलने दाखवला आहे. हे ई सी एम डब्ल्यू F मॉडेलच आहे. त्यामुळे आपण एकूणच बघतो की महाराष्ट्रावर याचा परिणाम होण्याची शक्यता अधिक आहे. साधारण विदर्भ मराठवाड्याच्या दिशेने, पश्चिम महाराष्ट्राच्या दिशेने पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग सरकत आहेत. त्यामुळे रात्री देखील महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. अगदी आपण पुढील पाच दिवसात जरी अंदाज बघितला तरी विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र असा याचा प्रभाव निर्माण होण्याची शक्यता कायम आहे. तर अगदी पुढील दहा दिवसाचा विचार केला तर त्याचा प्रभाव उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असा अधिक राहण्याची शक्यता आहे. एकूणच या आपण जर धावता आढावा घेतला की बुवा या कमी दाबाचा महाराष्ट्रावर प्रत्यक्षात किती प्रभाव पडू शकतो, तर उद्या देखील विरळ स्वरूपात महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होणार आहे. ठिकठिकाणी भाग बदलत पाऊस पडणार आहे. एकतीस तारखेला देखील विदर्भ मराठवाड्यात पावसाचं प्रमाण वाढतंय, त्यामुळे कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर मुख्यत्वे करून एक तारखेपासून जाणवायला अधिक सुरुवात होईल. यामध्ये विदर्भ मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. प्रत्यक्षात कमी दाबाचा जो मूळ प्रभाव आहे तो दोन तारखेला महाराष्ट्रावर सरकणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात दोन तारखेला देखील बऱ्याच विभागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता कायम आहे. महाराष्ट्रावर तीन तारखेला देखील अनेक विभागामध्ये जोरदार पावसासाठी अनुकूल वातावरण आहे. तीन आणि चार तारखेला उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि नाशिकमध्ये पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा प्राथमिक अंदाज आहे. आपण असं बघतो की महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्रात खास करून आणि नाशिकच्या काही भागात तीन चार तारखेला किंवा पाच तारखेपर्यंत प्रभाव राहील या वादळाचा. नंतर मात्र याचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. म्हणजे साधारण पाच सहा तारखेनंतर महाराष्ट्रातील कमी दाबाचा प्रभाव कमी होईल. महाराज मात्र जी खूप भयावह परिस्थिती आपण बिलीव्ह करत होतो महाराष्ट्रामध्ये तेवढी ती तीव्र असणार नाही, तर तिची तो जो प्रभाव आहे तो कमी राहील. परंतु साधारणपणे एकतीस तारखेपासून चार पाच तारखेपर्यंत पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहणारच आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.